आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूरच्या श्रमिक नगर येथील कडे पठार भागात दुर्दैवी घटना घडली. बिल्डरचे बांधकाम सुरू असलेल्या नाल्यात शाळेतील लहान दोन मुले अंकुश गाडे व प्रणव सोनटक्के त्यांचा त्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. सगळ्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे आणि याबाबत सक्षम दोन्ही कुटुंबांना आधार देत संबंधित सातपूर पोलीस स्टेशनला संपर्क साधून संबंधित बिल्डरने कोणतीही चारही बाजूने सुरक्षा नसल्यामुळे त्या बाळांना जीव गमवावा लागला, अशी संतप्त प्रतिक्रिया त्या भागातील नागरिक व्यक्त करीत होते. असे माजी महापौर दशरथ पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. त्यांची मुलं गेल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात दुःख झाले आहे. त्यांना आधार देणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं. यामुळे माजी महापौर दशरथ पाटील यांनी रोखठोक खडे बोल नाशिक महानगरपालिकेला सुनावले आहे.
कालची जी मुलांची शाळेतली मुलं आहेत, लहान मुलं आहेत, गाडे कुटुंब आणि सोनटक्के कुटुंब ही सामान्य गरीब घराण्यातली गरीब लोक आहेत. तिथे जी घटना घडली ही कडे पठार भाग जो आहे पिंपळगाव शिवारातला आणि सातपूर विभागातला हा जो परिसर आहे हा टेकडा टाकडीचा आणि नाल्यांचा परिसर आहे. आणि जो नैसर्गिक नाला आहे त्या नाल्याची खोली आणि त्यापेक्षा खाली झालेलं कमीत कमी पन्नास फूट खोदकाम असं जे दिसतंय जमीन लेवलपासून, त्यामध्ये सा बांधलेली आडवी बांधकामाची बांधकाम व्यावसायिकांनी बिल्डरनी भिंत, त्यामध्ये साचलेलं पाणी आणि त्यामध्ये दोन्ही मुलं, मी त्यांच्या आईवडिलांकडे ज्यावेळेस सकाळी गेलो आणि मी त्यांच्या सांत्वनाला बसलो, ते फार घाबरलेली होती आणि त्यांची मनस्थिती फार गंभीर होती. ते म्हणाले मुलं शाळेतून आली संध्याकाळी आणि आई म्हणाले त्याची कधी चहा मागतो एक जी गाड्यांची मुलाची आई म्हणाले कधी चहा मागतो सोनटक्क्यांची, पण त्यांनी यावेळेस काही मागितलं नाही, आलो आलो म्हणा आणि पटकन गेला. आणि काही वेळेनीच मुलांची कपडे काही लोकं घेऊन आली का मुलगा पाण्यामध्ये या बांधकाम असलेल्या त्यांच्यापासून पाचशे सहाशे मीटरवरती ते बांधकाम चालू आहे जे राहतात दोन्ही, एकाच्या चार पाचशे येईल आणि दुसऱ्याचं सात आठशे मीटरवर हे हा जो मोठा बांधकामाचा खड्डा आहे. आणि या खड्ड्यामध्ये ज्यावेळेस ही घटना घडली त्या दरम्यान जी मुलं दोन तास पाण्यात होती तरी काढल्यावर काही लोक म्हणाली, म्हणजे काही मंडळींनी इतकी घाई म्हणजे का बुवा पंचनामा होणं आवश्यक होता, ती मुलं गेलेली असताना म्हणा धुकधुकी चला चला दवाखान्यापर्यंत मुलं वाचतील, म्हणजे जीवन मुलं हालचाल करताय असं जे सांगणं आहे. दोन तास पाण्यामध्ये कोणतेही बाळ, मोठा माणूस फार एक मिनिट दीड मिनिट दम धरतो. आणि या घटनेमध्ये जरा शंका आणि संशय वाढला आणि म्हणून ते म्हणत होते आम्हाला आधाराची गरज होती. आणि ते गेल्यानंतर ही परिस्थिती जी आहे ही परिस्थिती कुठल्याही ह्याच्यामध्ये, कारण महापालिकेने खरं तर एवढ्या मोठ्या खड्ड्यामध्ये परवानगी दिलीच कशी बिल्डरला, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यांनी दिली होती तर ती ती बिल्डरनी त्या बाजूला त्याला सुरक्षा पाहिजेत होती. कडेला ही पद्धत आहे, नागरी वस्तीमध्ये ज्यावेळेस कामं चालतात त्याच्या कडेला फार मोठं बांधकामाचं कंपाऊंड करायला त्या बिल्डरला परवडत नसेल किंवा करीत नाही तो, परंतु प्रीकास्टचे बी काही लोक करून ठेवतात. पण याचं कोणतंही कंपाऊंड नाही, काही नाही, मोकळं ओसाड पडलेलं जंगल आहे याचं. आणि त्याच्या कडेला यांनी साधे पत्र्याचं स्वस्तातलं असतं का बुवा मानवी हानी होऊ नये म्हणून कोणी त्या खड्ड्यात पडू नये कुठेही बांधकाम करताना, याची तशी काही सुरक्षा त्या ठिकाणी आढळून आली नाही. त्यामुळे याच्या निष्काळजीपणामुळे त्या दोन लहान बालकांचा बळी गेल्यामुळे ते कुटुंब हे एकदम पोरकं झालं. कारण ते दोन गाड्यांना एकटंच बाळ होतं आणि सोनटक्क्यांना एकटंच बाळ होतं. त्यामुळे त्यांची भावना आहे का यावरती बिल्डरची पूर्णपणे चूक असल्यामुळे कडेला जाळू जाळी नाही, संरक्षण नाही, किंवा त्या बाळांना जर कोणी सांगितलं असतं तिथे कडेने का बाळांनो म्हणजे आवाज जरी दिला असता तर सावधगिरी बाळगून मुलं वाचली असती. ही त्या परिवाराची मोठी शोकांतिका त्यांनी बोलून दाखवली. आणि नागरिकांचा तिथल्या बाजूचा फार मोठा संताप होता का एवढं घडून आम्हाला जे काही आधार पाहिजे होता तो आम्हाला न मिळाल्यामुळं ते फार दुःखी होते. आणि त्यांची मानसिकता मी जाईपर्यंत बी मला वाटतं मी दोन तास होतो दोन्ही परिवाराकडे, पण तरी ते काही त्यांची मानसिकता तेवढी म्हणावी अशी, कारण शेवटी बाळं गेली, मुलं गेली, अशा कठीण परिस्थितीमध्ये त्यांना सामना करावा लागतोय. मी सांगितलंय ही परिस्थिती कुठल्याही प्रकारे ह्याच्यामध्ये कोणी दाबण्याचा प्रयत्न करू नये. मी त्यांना सांगितलंय तुम्हाला आज समजा जे काही दुःखाचं एक थोडंसं तुम्ही काय तुम्हाला वाटलं, मी त्यांना सांग नंबर दिला आहे, माझा कार्ड दिलं आहे, तुम्हाला काही वाटलं तुम्ही माझ्याशी अर्ध्या रात्री संपर्क साधा, मी त्यांना हा आधार देऊन आलो आहे. कारण शेवटी असं आहे का ती दुरून आलेली मंडळी इथे राहतात आणि आपलं उदारनिर्वाह रोजगारातून मिळून प्रपंच चालवायची, त्यामुळे त्यांना तर आधाराची आवश्यकता आहे आणि म्हणून तो आधार मी देऊन आलेलो आहे. आणि मी माझी मी सरळ सांगितलं आहे, ह्यामध्ये महापालिकेच्या टाउन प्लॅनिंगनी कोणाच्या दबावाखाली तो प्लॅन त्या खड्ड्यामध्ये मंजूर केला आहे? कारण की पुण्याला एवढ्या जमीन लेवलमध्ये पाणी घुसलं तर लोकांमध्ये तिथे दोन मृत्युमुखी पडले. त्यामध्ये सगळ्या पुण्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राजकीय पक्षांनी तिथे जाऊन सगळ्यांनी भेटी दिल्या. अरे इथे या खड्ड्यामध्ये एवढी मोठी दुर्दैवी घटना घडली तरी महापालिकेचा साधा तिथे कुठे गेला नाही. आयुक्ताची जबाबदारी होती, टाउन प्लॅनिंगची जबाबदारी होती. तुम्ही तिथे प्लॅन मंजूर केलाय, दुर्घटना काय घडली जागेवरती निरीक्षण करणं आवश्यक आहे. आणि ते खड्ड्यामध्ये आज जसं समजा पुण्याची लोकं त्या ठिकाणी तीन मरण पावली त्याच्यात त्या पाण्यामध्ये शॉर्ट सर्किटमध्ये आणि पाणी घुसल्याने, इथे जर या खड्ड्यामध्ये पन्नास फूट आता जर खाली जमिनीपासून ते सगळं फोटो मी दाखव दिसतंय सरळ, आणि त्या याच्यात जर ती इमारत झाली, उद्या दुर्घटना घडली म्हणजे भविष्याची मरणाची वाट पाहण्यापेक्षा ते मरण उद्या भविष्यात त्यांच्या नशिबी असं येऊ नये या दृष्टीने आजच काळजी घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी माननीय राज्य सरकार, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो का हे ज्यांनी बेकायदेशीररित्या नाल्यामध्ये पन्नास फूट खाली बांधकाम परवानगी देणं ही ज्यांनी ज्यांनी चुकीचं निरीक्षण करून त्या ठिकाणी दिले यांना नुसती कारवाई करून यांना बरखास्त करावा. आणि याबाबत मी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नलावडे यांच्याशी मी दूरध्वनीवरनं त्यांच्याच घरातून बोललो का ही जी घटना घडलेली आहे ही बिल्डरनी सगळ्या कुटुंबाचा, त्यांच्या सगळ्या परिसरातल्या नागरिकांचा आरोप आहे का यांनी जर तिथे पत्रे किंवा बाजूला सुरक्षा काही उभी केलेली असती तर ही दुर्घटनेपासून आपल्याला टाळता आलं असतं. आणि म्हणून याला जबाबदार पूर्णपणे बिल्डर असल्यामुळे मी माननीय पोलीस निरीक्षक यांना सांगितलं की नाही आहे, या बाबतीमध्ये तपास चालू ठेवणं आणि संबंधित त्यांची जी तक्रार असेल त्या तक्रारीच्या आधारे पुढील कारवाई होणं आवश्यक आहे.
D P news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.